आणि हे सगळं होत असताना मात्र ईशान्य मुंबईचा तिढा अजूनही कायम आहे. prasad lad यांनी उद्धव ठाकरेंकडे पुन्हा एकदा भेटीची वेळ मागितली आहे. उद्धव ठाकरे यांनी अद्याप भेटीची वेळ दिलेली नाही असं कळतंय. किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीवरती प्रश्नचिन्ह कायम आहे. शिवसैनिकांचा सोमय्यांच्या उमेदवारीला तीव्र असा विरोध आहे. सोमय्यांची वक्तव्य चुकीची होती संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे शिवसैनिकांच्या भावनांचा आदर केला जाईल असं देखील राऊत म्हणतायत. आणि संजय राऊत नेमकं काय म्हणाले ते देखील ऐकूयात. आणि थेट जाऊयात, हेमंत बिर्जे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. हेमंत, आपण बघतोय की आटापिटा सुरू आहे सगळा सोमय्यांचा आणि अनेक दूत जे आहेत ते पाठवले जात आहेत मातोश्रीवरती, मात्र कुठच्याही परिस्थितीमध्ये तडजोड होणारच नाही असं दिसतंय.
वैभव, राजकारणात काही घडू शकतं अशा पद्धतीचं सर्वजण बोलतात आणि किरीट सोमय्या त्याचा एक भाग म्हणून अखेरपर्यंत प्रयत्न करतायत. उमेदवारी मिळण्याच्या दृष्टिकोनातनं उद्धव ठाकरे आता त्या पद्धतीची मनधरणी करण्यासाठी prasad lad यांच्या मार्फत आता अखेरचा जो प्रयत्न आहे तो सुरू झालेला आहे. prasad lad यांनी उद्धव ठाकरे आणि मातोश्रीकडे त्या पद्धतीचा संपर्क केलाय आणि वेळ मागितली आहे, पण ही वेळ अद्याप दिलेली नाही. पण 12च्या नंतर काही घडू शकतं दुपारच्या, कारण इथे पोलिसी सुरक्षा व्यवस्था त्या पद्धतीची वाढवण्यात आलेली आहे आणि या सर्व गोष्टीमुळे किरीट सोमय्या मातोश्रीवर येतील अशा पद्धतीचं बोललं जात आहे आणि जर आले आणि तर त्याचं स्वागत होईल का हे मात्र इथे कुठल्या पद्धतीचं वक्तव्य शिवसेनेच्या नेत्यांकडनं किंवा shivsena मातोश्रीकडनं त्या पद्धतीचं कुठल्या पद्धतीचं सांगितलं जात नाही. पण किरीट सोमय्या.
नक्कीच हेमंत, जरा तुला थांबवतो. prasad lad स्वतः आपल्या सोबत आहेत. प्रसादजी, तुमच्याकडनं सगळे प्रयत्न सुरू आहेत मनधरणी करण्याचे. किती वाजता जाताय मातोश्रीवरती आणि किरीट सोमय्या सोबत असणार आहेत का?
नाही, असे काही अजून या बातमीमध्ये तथ्य नाहीये. असं कुठल्याही प्रकारची मातोश्रीची व्हिजिट अजून लागलेली नाहीये किंवा मला तशा प्रकारचे आदेश देखील नाहीये. या बाबतीत मी काल देखील सांगितलं, हा सर्वतोपरी निर्णय shivsena पक्षप्रमुख माननीय मुख्यमंत्री व माननीय राष्ट्रीय अध्यक्ष मिळून करतील. त्यामुळे हा विषय हा त्यांच्या माध्यमातूनच सुटला जाईल आणि मला 100% खात्री आहे की भाजप आणि shivsena युतीचा हा तिढा नसून हा आपापसातला प्रश्न आहे. हा 100% मुख्यमंत्री आणि shivsena पक्षप्रमुख सोडवतील.
प्रसाद, तुमचं काही बोलणं झालं होतं का उद्धवजींशी? काही समजावण्याचा प्रयत्न झाला होता का? पण
नाही, असं काही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
बरं, पण तसा प्रयत्न केला जाणार आहे का? कारण प्रचंड रोष आहे शिवसैनिकांमध्ये, तुम्हाला देखील ठाऊक आहे.
नाही, असं काही नाहीये. प्रत्येक पक्षामध्ये दोन्ही बाजूनी रोष आहे. रोष जेवढा मुंबईत आहे तेवढाच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील आहे. 4 वर्ष आम्ही एकमेकाच्या विरोधात सर्व स्थानिक पातळीपासूनच्या निवडणुका लढलो. त्यामुळे आज युती झाली आहे, युतीचा धर्म आम्ही पाळणार आहोत. युती ही राष्ट्रीय मुद्द्यावर झाली आहे, युती ही देशाच्या मुद्द्यावर झाली आहे आणि देशभक्ती आणि देशाची प्रगती आणि समृद्धी या विषयावर झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या कार्यकर्त्यांमध्ये मतभेद नसणार आहेत. कार्यकर्ते एकत्र राहणार आहेत, एकत्र एक दिलाने काम करणार आहेत आणि 100% मला खात्री आहे की निवडणुकीचे फॉर्म भरून झाल्यानंतर माघार घेण्याच्या तारखेपर्यंत सर्व जे बंड आहेत ते थंड केले जातात.
नक्की. शेवटचा प्रश्न प्रसादजी, असं असताना मग तिथले स्थानिक आमदार शिवसेनेचे म्हणतायत जर किरीट सोमय्यांना उमेदवारी दिली तर आम्ही त्यांच्या विरोधात उभं राहू, मग हा कुठल्या युतीचा धर्म आहे मग?
त्याचं shivsena पक्षप्रमुखांनी स्वतः खंडन केलंय. shivsena पक्षप्रमुखांनी त्याचं खंडन केलंय, ते त्याचं वैयक्तिक मत आहे आणि त्या मताच्या विरोधात संपूर्ण shivsena आणि सर्व आहे.
जी प्रसादजी, खूप धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल. तर आपण बघतोय prasad lad यांनी स्पष्ट केलेलं आहे अजून तरी काही मातोश्रीवरती जाणार नाहीयेत असं म्हणतायत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.